नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कला झोपेतनं उठते, त्यानंतर मात्र अद्वैत बेडवर नसतो म्हणून ती त्याला सगळीकडे शोधू लागते आणि आता कुठे गेला असेल हा मला सकाळी सकाळी न सांगता असा विचार करत ती खाली येते. अंजूला सुद्धा विचारू लागते, परंतु अंजू म्हणते नाही, मी बघितलं नाही त्यांना. त्यानंतर मात्र तिथे आबा बसलेले असतात आणि जाऊन ती त्यांनाही विचारते, आजोबा तुम्ही चांदेकरला बघितलं का? तेव्हा ते म्हणतात नाही गं, मी पण नाही बघितलं त्याला, आणि आता कुठे गेला हा सकाळी सकाळी मला न सांगता असं ती बोलते. तेव्हा आजोबा म्हणता अगं इथंच असेल, येईल तो, तो बघतो आला. आणि असं म्हटल्यावर आता कला धावतच अद्वैतकडे जाते, काय रे कुठे गेला होता मला न सांगता? तर अद्वैतच्या कानामध्ये इयरफोन असतात, त्यामुळे तो म्हणतो थांब जरा, आणि त्यानंतर तो इयरफोन काढतो आणि म्हणतो आता बोल काय बोलायचं आहे ते. त्यानंतर आता ती पुन्हा तेच प्रश्न त्याला विचारते, तेव्हा तो म्हणतो हे कपडे घालून माणूस कुठे जातो, तिथेच गेलो होतो आणि तू झोपली होती एवढी घोरत तर काय सांगून जाणार तुला, आणि असं म्हणून पुन्हा त्या दोघांचा वाद सुरू होतो. त्यानंतर मात्र आता कला फ्रेश होऊन येते आणि आता मंजूशी बोलत असते की आपण दोघीजणी मिळून करू, आणि इकडे मात्र ती अद्वैतची वाटही बघत असते. दुसरीकडे आता राहुलच्या रूममध्ये शिरण्यासाठी नैना नवीन डाव रचते आणि अगदी साधी सिंपल एका कामवालीसारखी ती तयार होते. त्यानंतर मात्र आता राहुलच्या रूममध्ये शिरण्यासाठी मला आता असाच उपाय करावा लागेल असं म्हणून ती राहुलच्या समोर जाते, परंतु राहुल तिला अजिबात ओळखत नाही आणि म्हणतो मावशी बरं झालं तुम्ही आलात. आणि हे ऐकून आता तिला फारच विचित्र वाटतं. पुढे तो म्हणतो काय झालं आज अंजू आली नाही का, पण तुम्ही मला कॉफी घेऊन या. आणि त्यावर ती तिच्या आवाजात बोलल्यामुळे लगेचच आता त्याच्या लक्षात येतं आणि तो म्हणतो काय अवतार करून घेतला आहे. त्यावर लगेचच ती बेडवर बसते आणि म्हणते की मी ठरवलं आहे आता कशाला उगाच पैसे खर्च करायचे, आणि त्याचे पाय धरू लागते, मला या रूममधनं बाहेर काढू नको. पण राहुल मात्र तिला लात मारून बाहेर काढतो. इकडे मात्र आता नैना राहुलसाठी कॉफी बनवायला येते, तर कॉफी तयार आहे असं म्हणून कला तिला हातामध्ये कॉफी देते. दुसरीकडे आता त्याच विचारामध्ये घरी संगीता किचनमध्ये काम करत असते आणि तेव्हा मात्र तिला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. ते मात्र काजल बघते आणि ती आरडाओरडा करते. त्यानंतर दिनकरही तिथे येतो आणि दिनकर आता संगीताला सावरताच काजल मात्र डॉक्टरांना फोन करते. तेव्हा मात्र संगीता म्हणते सोडा मला आणि या सगळ्या गोष्टीला मीच जबाबदार आहे असं म्हणून आरडाओरडा करू लागते. दुसरीकडे अद्वैतसाठी पोहे बनवलेले असतात आणि दही पोहे खाऊन बघ वेगळा प्रकार आहे, तर तेव्हा तो प्रयत्न करतो आणि ते मात्र सगळं सरोज बघत असते. इकडे मात्र त्याला ठीक वाटतात पोहे खाताना, त्यामुळे आता तो खाताना ठसका लागतो, तर पटकनच जाऊन ती पाणी आणते आणि आता सरोज म्हणते जरा सावकाश खा, मोठा श्वास घे. त्यानंतर तो म्हणतो ठीक आहे आई मी आता. आणि इतक्यात आता तो कला तिथेच उभी असते म्हणून म्हणू लागतो की जा तू तुझी कामे कर. तर सरोज तिच्यावर ओरडते की मला दिसत नाही का तू इथे मुद्दामून फिरते आहे म्हणून, तुझ्या अशा वागण्याने माझा मुलगा तुझ्यात अडकणार नाहीये.
असं म्हणून ती आता पुन्हा कलाचा अपमान करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अद्वैत घरी आलेला असतो. कला त्याला कुठेही दिसत नाही, पण तिची चिठ्ठी सापडते. चिठ्ठीवरनं कळतं ती माहेरी आहे, त्यामुळे तो फोन करतो आणि सांगू लागतो, एवढं तुला चिठ्ठी लिहायला सुचतं, पण तुझा हलगर्जीपणा, कामचुकारपणा वाढत चालला आहे. कॉफी कोण बनवून देणार? तेव्हा ती म्हणते, अंजू देईल की. तर आता अद्वैत बोलताना बोलून जातो की अंजू नाही, मला तुझ्याच हातची. आणि असं म्हटल्यावर कला म्हणते, काय म्हटलं, तुला माझ्या हातची कॉफी हवी आहे? आणि तेवढ्यात आता अद्वैत मात्र शांत बसतो. इकडे कला मात्र लाजू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.